नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. बागायतदार बंधूंनो, विसावा किती द्यावा आणि विसावा किती गरजेचा आहे ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. म्हणून बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे, आपली ही जी चळवळ आहे त्या चळवळीला आपल्या सगळ्या बागायतदारांना समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करा. ह्यासाठी चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेमकी कमेंट करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, आपण विसावा ह्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. परिस्थिती अशी आहे, बऱ्याच वेळा विसावा नेमका किती आणि कसा द्यावा आणि बागेस द्राक्षबाग आपली छाटणीस योग्य झालेली आहे की नाही हे बघायचं असेल तर काय गोष्टींची काळजी घ्यावी लागते किंवा कशा गोष्टी ओळखाव्यात ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. बागायतदार बंधूंनो, जर बागेला 14 ते 16 टन माल निघालेला असेल आणि असा माल जर 18 ते 20 ते 22 ब्रिक्स पर्यंत असेल तर किमान 25 दिवसाचा आपल्याला विसावा द्यावा लागेल. जर बागेला 10 ते 12 टन माल निघाला असेल तर किमान 15 दिवसापर्यंत आपल्याला विसावा द्यावा लागेल. आणि जर बागेला 5 ते 6 टनापर्यंत माल निघाला असेल, जास्तीत जास्त 7 ते 8 दिवसापर्यंत विसावा दिला तरी चालेल. हा विसाव्याच्या काळात मात्र बागेला एकोण एकोणीस 5 किलो आणि मॅग्नेशियम 5 किलो असं ड्रीपमधून दिलेलं असलं पाहिजे आणि बागेला पाण्याची मात्रा तुफान म्हणजे भरपूर दिलेली असली पाहिजे. बागेला विसावा देत असताना कोणत्याही प्रकारचा ताण असता कामा नये. जर जास्त उन्हाचा माल निघालेला असेल, लाल कोळीचा अटॅक त्याच्यावर असेल तर मात्र त्यावेळी सल्फरची फवारणी देऊन सुद्धा बागेला विसावा द्यायला पाहिजे, जेणेकरून द्राक्ष बागेच्या खरड छाटणीच्या वेळी बागेला सगळी पानं असावी, तेवढी काळजी आपण घ्यायला पाहिजे. अजून एक गोष्ट इथं मी तुम्हाला प्रकर्षानं निदर्शनास अशी आणून देतो, लक्ष देऊन ऐका, की बाग आपली छाटणीस योग्य झालेली आहे की नाही कधी ओळखायचं, तर ज्यावेळी बाग नवीन फुटवा काढायला चालू करते शेंडेगडच्या बाजूला पाठीमागची पानं असताना, लक्षात घ्या, बागेला पाठीमागची पानं असताना जर नवीन फुटवा बागेनं काढायला चालू केला तर मात्र बागेची खड छाटणी तातडीने घ्या. बागेला विसावा भरपूर आणि आरामदायी झालेला आहे आणि बागेची सगळी झीज भरून निघालेली आहे असा त्याचा अर्थ आहे. कारण ह्या छाटणीच्या वेळी आपण 16 टन द्राक्षे आणि 4 टन काडी कचरा आपण काढलेला असतो, जवळजवळ 20 टन काढलेला त्या बागेतून आपण मटेरियल बाहेर काढलेलं असतं. तो सगळा परतावा ह्या सूर्यप्रकाशापासून आणि कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनपासून वेलीनं परत मिळवलेला असतो. बागायतदार बंधूंनो, अत्यंत महत्त्वाचे विषय आहे. ह्या सगळ्या गोष्टीवर आपण ॲपमध्ये चर्चा करतोय पर्सनली.
त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की खरोखर ॲप घेऊन काम करण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला काढायचं असेल तर नेमकेपणानं यश ॲग्रो ॲप हे मोबाईलमध्ये आपल्याला डाउनलोड करून घ्या आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. ही माझी कळकळीची आपल्या सर्वांना विनंती आहे. बागायतदार बंधूंनो, आपली जी चळवळ आहे त्या चळवळीत आपण अनेक पिकांचा सहभाग करून घेतोय. त्या सगळ्या पिकांसाठी सुद्धा आपण ॲप देतोय. कोणत्याही इतर पिकासाठी आपण ॲपची फी घेत नाही, फक्त द्राक्ष बागेच्या साठी फक्त फी घेतोय, कारण त्याचा इतर खर्चसुद्धा मोठा असल्यामुळं. माझी विनंती आहे, चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र नेमकी करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.